नमस्कार मित्रांनो, मी नाही का शिवदाऱ्यामध्ये आलेलो आहे. बघा, भारत देश नाही का सध्या गोल्डन युगमध्ये आहे. म्हणजे नाही का सध्या जग आपला देश नाही का जणू फार विकसित झाला आहे असं, अशा काही गोष्टी आहेत. आणि पहा, जेणेकरून नाही का कसलाही देश विकसित तर नाहीच नाही, पण अशा दऱ्याखोऱ्यामध्ये नाही का लोक कसे राहत असतील ह्याचा विचार करा. मोदीला किंवा मोदी सरकारला फक्त दिल्ली अशा काही शहरं आहेत ह्याच्यापुरतं दिसतं असं मला वाटतं. पण अशा ह्या वन ज्याला कसलाही शिक्षण नाही, आरोग्यासाठी दवाखाना नाही, राहण्यासाठी घर नाही, पाणी नाही, रात्रीचं लाईट नाही, अशा ह्याच्यामध्ये नाही का हे लोक राहतात. हे विशेष म्हणजे नाही का रिअल फॅक्ट आहे. आता हे लोक नाही का सध्या कुठंतरी पोट भरण्यासाठी बाहेरगावी गेलेले आहेत. तर असा हा भारत देश आहे. आणि भारत सध्या नाही का जगाला सांगतो की मी आम्ही विकसित आहोत, पण ह्याला भाकरसुद्धा भेटत नाही टायमाला. आणि अशा ह्या देशाला आपण विकसित कसं म्हणायचं? ह्यांच्यावर जर काही सुविधा होत असत्यान तर सरकारने करायला पाहिजे, नाहीतर कसलाही विकसित नाही ना काही नाही, हे मात्र निश्चित आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.